सोलापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाकरिता सर्व राजकीय पक्षांनी एकत्रित येऊन सर्वपक्षीय सोलापूर जिल्हा विकास मंचच्या वतीने आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषदचे नूतन सीईओ कुलदीप जंगम यांची भेट घेऊन जिल्हा परिषदेत होत असलेला भ्रष्टाचार व अधिकाऱ्यांचे मनमानी कारभार तसेच अनेक प्रकारच्या समस्या अडचणीबाबत सर्व पक्षाचे पदाधिकारी तथा साथी बशीर अहमद शेख यांच्या अध्यक्षतेखाली चर्चा करण्यात आली.
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. जिल्हा परिषद प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जिल्हा परिषद प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जिल्हा परिषद प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. सर्वपक्षीय विकास मंच जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. सर्वपक्षीय विकास मंच जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भ्रष्ट प्रशासन चले जाओ, चले जाओ, चले जाओ. जिल्हा परिषद प्रशासन चले जाओ, चले जाओ. सोलापूर जिल्हा परिषद प्रशासनाकडे गेल्या दहा वर्षापासून प्रलंबित असलेले बावीस प्रकरणं, त्याचबरोबर मुंबई उच्च न्यायालयाचे दोन महत्त्वाचे निर्णय यात प्रशासनाने भूमिका घेतलेली नव्हती आणि त्या संदर्भात वारंवार निवेदन देऊन देखील खाते प्रमुखांना नोटिसा काढून देखील कारवाई झालेली नव्हती. सोलापूर जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाचे कादर शेख नावाचे जे अधिकारी आहेत यांना आम्ही सांगितलो, हायकोर्टाचे निर्णय आहेत, शिक्षक निवृत्त झालेले आहेत, निर्णय घ्या. आम्ही निर्णय घेत नाही, तुम्ही कंटेम दाखल करा, अशा पद्धतीनं उर्मट भाषा कादर शेखने केलेली आहे. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी यापूर्वी दोन चौकशा समित्या नेमलेल्या आहे. चौकशी समितीचा अहवाल पंधरा दिवसात देण्याची तरतूद होती आदेशामध्ये. आज या ठिकाणी तीन तीन वर्ष झालेलं आहे, चौकशी अहवाल दिलेला नाही. आता मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना भेटून आम्ही निवेदन सादर केलेले आहे, सगळे पुरावे दिलेले आहेत. यामध्ये त्वरित तातडीनं चौकशी करून निर्णय घेतो आणि सर्वपक्षीय विचारमंचाला कळवण्याचा निर्णय त्यांनी या ठिकाणी आश्वासन शिष्टमंडळाला दिलेलं आहे. त्यामुळे आलेले नूतन सीओंचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांनी आश्वासन दिल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.